rajthackeray कुशल संघटक, मात्र त्यांच्या भूमिकेत सातत्य नाही, सुधीर मुनगंटीवारांची टीका. rajthackeray हे कुशल संघटक आहेत, मात्र त्यांच्या भूमिकेत सातत्य नाही. कधी ते मोदींची स्तुती करतात तर कधी लाव रे व्हिडिओ म्हणत मोदींवर टीका करतात, असे मत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मत व्यक्त केलं आहे. त्यांचा राजकीय भरती ओहोटीचा जो सिद्धांत आहे त्याप्रमाणे ते नवे आरोप करत आहेत. जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा मताधिकार काढण्यात आला तेव्हा त्यांनी निवडणूक आयोगाला काँग्रेसचं बटीक आहे असं म्हटलं होतं. मतदार यादी हा काही फक्त निवडणूक आयोगाचा अधिकार नाही, तुम्ही देखील ती यादी सदोष आहे निर्दोष आहे तपासू शकता, असे मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. दोन हजार चौदामध्ये केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार आलं तेव्हा तुम्ही असं म्हणत होता की केंद्रात मनमोहन सिंग आणि राज्यात पृथ्वीराज चव्हाण यांनी बोगस मतदार नोंदणी होऊ दिली. निवडणूक आयोग एकटा मतदार नोंदणी करू शकत नाही. अगदी तलाठ्यापासून ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत हजारो लोक या प्रक्रियेत सामील होतात. त्यामुळे निवडणूक आयोगातील एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं देखील की आपण कुठल्या विशिष्ट पक्षाला मदत करावी, तर या प्रक्रियेत असलेले हजारो लोक हा विचार तिथेच ठेचून टाकतील. त्यामुळे हजारो लोक मिळून हे षडयंत्र करत आहेत असं म्हणणं गोबेल्सला देखील शक्य झालं नसतं, असं मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे.
सुधीर भाऊ, आज rajthackeray यांनी आरोप केलेला आहे की एक जुलैला मतदार यादीमध्ये नवीन मतदार नोंदणीचं काम बंद झालं. त्यानंतरही शहाण्णव हजार मतदार, शहाण्णव लाख मतदार जे आहेत ते या यादीत घुस- घुसवण्यात आले असा आरोप केला आहे.
rajthackeray साहेब एक चांगले कुशल संघटक नेते आहे. स्वतःच्या शक्तीच्या आधारावर त्यांनी मनसेची स्थापना केली आणि इतके वर्ष त्यांनी टिकवली, पण त्यांच्या धरसोड वृत्तीनेच त्यांचा पक्ष वाढत नाही. कधी भारतीय जनता पार्टीचं कौतुक करायचं, कधी निंदा करायची, कधी विश्वगौरव नरेंद्र मोदींचं काम गुजरातचं बघायचं, कौतुक करायचं, स्वतः गुजरातमध्ये जायचं आणि कधीतरी लावरे व्हिडिओ असं दाखवत मोदींवर टीका करावी. आता त्यांचा राजकारणाचा जो भरती ओहोटीचा सिद्धांत आहे, आता त्यापैकी आता एक नवीन आरोप आहे. खरं तर जेव्हा स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मतदानाचा अधिकार काढण्यात आला तेव्हाही rajthackeray साहेब असंच म्हणाले की निवडणूक आयोग हे बटीक आहे, काँग्रेसचं बटीक आहे. आणि काँग्रेसला तेव्हा बऱ्यापैकी ठाकरे साहेबांची जी भाषा असते, त्यांची एक विशिष्ट ब्रँड भाषा आहे, त्या भाषेमध्ये तेव्हाही त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली. प्रश्न इतकाच आहे की खरं तर मतदार यादी या फक्त निवडणूक आयोगाचा अधिकार आहे असं राजकारणात आपण समजतो, हे चुकीचं आहे. आमच्यावरही काही दायित्व आहे आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने नियमावली तयार केली की तुम्ही तुमच्या वार्डात, प्रभागात, पंचायत समिती गणामध्ये, गटामध्ये तुम्ही या दृष्टीने तुमचा कार्यकर्ता नेमायचा असतो, ज्याला आपण बूथ लेवल ऑफिसर असं त्याला म्हणतो. त्यांनी मतदार यादी ही सदोष आहे, निर्दोष आहे, दोषरहित आहे की दोषपूर्ण आहे याचा अभ्यास करायचा असतो. आपण फक्त निवडणुकीतच मतं मागावी अशी अपेक्षा ना लोकशाहीमध्ये अभिप्रेत आहे, ना संविधानाला अभिप्रेत आहे, ना निवडणूक आयोगाला अभिप्रेत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.